करता येते. त्याचाच कार्यक्रम चालू आहे बाबांच्या लक्षात घ्या. पैसे कमवू नका, मिळू नका, असं बाबांचं मुद्दा लक्षात घ्या. बरोबर बघा, धन जरूर कमा, मात्र बाबांनी काय सांगितलं, धनाबरोबर काय करा, धनावर काय करा, संपत्ती आणि संतती. जसं संपत्तीसाठी तुम्ही काय करता, प्रयत्न करता, तसं संतती, संतती म्हणजे तुम्ही ज्या मुलांना जन्म दिला बघा, त्या मुलांची काळजी घेतली पाहिजे की नाही. आणि ती काळजी कोणती घ्यायची माहिती आहे का? खा प्यायची नाही किंवा शाळा का शाळेची नाही, तर कोणती, ते मुलग तुमचे घडले पाहिजे का बिघडले पाहिजेत सांगा ना. कोणत्या आई बापाला असं वाटतं माझा मुलगा मुलगा बिघडावा, ठीक नाही. प्रत्येक बघा मातेला वाटतं माझा मुलगा हा, त्याचं कोणी नाव घ्यावं का, त्याला कोणी चांगलं मला लक्षात घ्या.
घडावा.
मग अशी जर अपेक्षा असेल, मग तुम्हाला काय करावं लागेल, त्या मुलांना संस्कार काय द्यावं लागतील, बघा, नुसतं शिक्षण देऊन संस्कार प्राप्त होणार नाही, तर त्यासाठी काय करावं लागेल, मग संस्कार कशाने मिळतील, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मग अनुष्ठान काय करावं लागेल, लक्षात घ्या.
संस्कार. अनुष्ठान.
कारण संस्कार कशाने मिळतात, म्हणून पहिला मुद्दा सर्व लक्षात बरं का, शेवटचा.
अनुष्ठान.
आपली संस्कृती काय म्हणते, मातृदेव पितृदेव म्हणून बघा प्रत्येक मुलाने दररोज काय केलं पाहिजे, सर्व मुलं उभे राहा, उभे मुलं मुली शाळेत शिकणारे.
भव, भव.
आता पण याच्यामध्ये याच्यामध्ये आता याच्यामध्ये बघा बघा बघा, सत्यमद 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 कोण असावं का विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, मी दररोज माझ्या आईवडिलांना दर्शन घेतो, त्यांनी वरती बोट करा बरं, सांगा सत्यमद, दररोज मी माझ्या आईला दर्शन घेते. बाई आई कन्या आहे बरं का इकडे मुलं, बघा बघा सत्यमद, तिकडे एक मुलगा आहे बरं का, बरं का, जे खरं बोले, जे खरे बोलले ना बरं का, जर टाळ्यावर त्यांचं अभिनंदन करा, अभिनंदन करा. मग आता यापुढे आता दररोज आता जरी आता दर्शन घेत नसेल ना, तर उद्यापासून काय करा सर्वांनी घेणार की नाही, जर वरती बोट करा मग घेणार की नाही, मग उद्यापासून कोण कोण दर्शन घेणार, बरं बरं का, बरं का, असायचं नाही, हा संकल्प आहे, लक्षात संकल्प आहे, जर घेणार असेल तरच वरती बोट करायचं.
आई वडिलांचं दर्शन घ्या. कोण कोण घेणार आहे त्यांनी वर बोट करा.
हा, म्हणून टाळी वाजून या सर्व बालकांचा आपण, कारण का बघा आई आशीर्वाद का महत्वाचा आहे बघा, जो मुलगा दररोज आईवडिलांना दर्शन करून बाहेर पडेल त्याचा ऍक्सिडेंट होणार त्याला हार्ट अटॅक येणार, तो आत्महत्या करणार, मग तो कोणता
नाही, नाही, नाही. आई वडिलांचं दर्शन घेणारा.
लक्षात घ्या, काय सामर्थ्य बघा आईवडिलांच्या दर्शनाचं किंवा आशीर्वादाचं, लक्षात घ्या. म्हणून सर्व विद्यार्थी बघा, त्या प्रकार विद्यार्थी दुसरा मुद्दा, भारत माता की आवाज का, भारत माता की, भारत माता की, वंदे.
जय. मातरम.
हा, शाबास.
त्याप्रमाणे आता तुम्ही परीक्षा देणार का? परीक्षा देणार का? परीक्षा देणार. मग शेवटचा मुद्दा काय बरं का विद्यार्थ्यांनो, कॉपी करून पास व्हायचं
नाही.
कॉपी करून पास व्हायचं. मग कसं पास व्हायचं? हां, जरा टाळ्या या मुलींचा लक्ष बरं का. काय काय पोर खाली बसते बरं, बसा बसा. नाही ना, ठीक आहे. काय काय समजलं आता. हां, मग शेवटचा मुद्दा काय बरं का, सर आई माता पित्यांना विनंती बाबांची का काय विनंती आहे? मुलगा व्यसनी होता कामा नाही, मुलगा दुराचारी होता कामा. लक्षात घ्या. मुद्दा महत्वाचा लक्षात घ्या. आणि म्हणून सर्व माता पित्यांनी कोणती काळजी घ्यायची आहे? शिक्षणाची नाही. दररोज बघा बरं, आईबाप दररोज शिकण्याची काळजी द्या बरं का. आता स्कूल बस येणार, मग त्या पोराला डबा करून द्या, त्याला कपडे घालून द्या, त्याला ती बॅग भरून द्या बरं का, त्याला कोण त्या रस्त्यावर अनुसार लक्षात घ्या. शिक्षणाची काळजी चालू आहे. मात्र त्याचबरोबर सर्व माता पित्याने बघा संस्काराची काळजी घेणं फार गरजेचं आहे. का घेणं गरजेचं बघा, ज्या आईबापांना वाटतं ना की माझ्या मुलाने मला म्हातारपणी काय केलं पाहिजे, फुला ठेवलं पाहिजे की त्या चौपाळामध्ये बसवलं पाहिजे किंवा माझी काठी बनली पाहिजे की लक्षात घ्या. तर त्यांना काय करावं लागेल, मुलांना लक्षात घ्या.
संस्कार
तरच बघा तुमचं भविष्य म्हातारपणी कसं राहणार आहे. नाही तर चलो वृद्धाश्रम. आता नाही का बा, विदेशी लोकांनी वृद्धाश्रम काढले. आपल्या भारतामध्ये वृद्धाश्रम ही पद्धत नव्हती आणि नाही लक्षात घ्या. मात्र या कशामुळे आली बरं का?
विदेशी.
हा विदेशी बघा, हा विदेशी चाल, विदेशी चाल. ज्या आईबाप, ज्याला आईबाप जीवावर येताना सांभाळायच्या त्यांनी कुठे नेऊन घालायचे ते लक्षात घ्या की. आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये चारच बघा आश्रम आहे. किती आश्रम आहेत?
चार.
चार कोणते? वृद्धाश्रम, आपलं वृद्धाश्रम तर हा नाही ते हा ब्रह्मचर्य आश्रम, दुसरा तिसरा चौथा पाचवा आश्रम असला बघा संस्कृती नाही.
ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थी आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम,
आणि तो पाचवा कोणी आणला?
विदेशी लोक.
म्हणून वृद्धाश्रम ही आपली धर्म नाही असो. आणि मारेले रासायनिक औषध मारलेले ना का गोमूत्र मारून तुम्ही बाग आणला? लक्षात आहे बरं का. काय केलं तुम्ही याच्यावर, काय मारलेले बघा फळावर, भाजीपाल्यावर आणि बघा पिकावर तुम्ही लोक काय करू राहिले? रासायनिक खत, रासायनिक औषध घ्या. मग जे खत औषध वापरले मग त्याच्यामध्ये काय निर्माण सांगा, त्या पिकामध्ये काय तयार झालं? विष का अमृत झालं सांगा, विष का अमृत तयार झालं. मग लोक तुम्ही खाऊन राहिले, लोक काय काय खायला खाऊन राहिले बघा तुम्हाला जड सुरुवातीला जड जाईल का आता शेतीचा, सेंद्रिय शेतीचा.
विष.
नाही तर तुम्ही नाही तर तुम्ही बघा बरेच शेतकरी काय करू राहिला ते नाही का पेरू पेरू लावले, पेरू आहे ना काय.
तैवान, तैवान मग तैवा का तैवान मग तैवान देश आहे बरं काय. त्या देशातून आलं त्या ती आणले बघा, ती संकरित काय बिया आणलं कोणतं पेरूचं, आणि लोक भिडले ना लागायला, कारण ती आवडले येते ना, पैसे मिळाले जास्त उत्पन्न आल्यामुळे ना. आपला बिचार पेर केवढा राहतो गावरान, पण खायला कसं राहतो, सुगंध सुगंध सुद्धा राहतो. सांगा त्या पेरूला काय सुगंध आहे का? खायला रुचकर आहे का? किती खा, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण तर जुनं ते जुनं ते असो, ज्यांना समजलं ते लक्षात घेतलं, लक्षात.
सोनं, सोनं.
म्हणून असो आजच्या वर्धापन निमित्ताने आपण चिते गावकरी बघा किती प्रेम बघा, प्रेम किती प्रेम आपल्या सर्वांचं ऐक लक्षात, ज्या प्रेमाचं बघा दृश्य आज आपल्याला पाहायला मिळालं. म्हणून पुनश्च बघा चितेगाव सर माता भगिनी सर भक्त जोरदार अभिनंदन या ठिकाणी करायचं. आणि आता शेवटचा मुद्दा घ्यायचा ना, आता काशीचा मुद्दा घ्यायचा ना, महिलांचं पूजन म्हणून आणि लगेच कार्यक्रम संपवायचा.
कार्यक्रमाच्या.